हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. कूरडूची भाजी माहिती आहे का तुम्हाला? रानभाजी कुरडू. हे बघा, पाऊस पडल्यावर पहिल्या पंधरवड्यात चांगली असते ती, बारीक उगवलेली असते ती, पण आता जरा जास्त दिवस झाले म्हणून थोडीशी जून झाली. ही मला मिळाली आज भाजी, तर आपण ही कूरडूची भाजी करतोय आज. बघा, ही रानभाजी आहे, पाऊस पडल्यावरच ती मिळते. आता जून झाली थोडीशी, तरी पण चांगली. अजून थोड्या दिवसांनी मात्र मग ती खाण्यायोग्य राहत नाही. आणि ही खूप चांगली असते शरीरासाठी आपल्या भाजी, कधीतरी मिळाली तर खाल्लीच पाहिजे. तर ही मला मिळाली कूरडूची भाजी. हे बघा, त्याची ओळख अशी असते. हे बघा, ही पानं तुम्ही नीट बघा, ही लाल पण दिसतात पानं, पण ही कूरडूची भाजी अशी असते. त्यासाठी बघा, हा कांदा जरा मी जाडसर चिरून घेतला आहे, जाडसर चिरला आहे, कारण ही भाजी आहे ना दिसते आता इतकी, पण ती खूप अगदी थोडीशी होती. हे बघा, अगदी थोडीशी होती, म्हणून मग कांदा जरा जाडसर चिरायचा आणि जास्त चिरायचा. लसूण घेतला आहे थोडासा आणि दोन तीनच मिरच्या घ्यायच्या, कारण ती भाजी अगदी एवढीशीच होईल, एवढी दिसते तुम्हाला पण. चला तर मग आपण भाजी करायला घेऊ. हे बघा, मी तेल घालते. ही भाजी खूप थोडी होती. पाऊस पडला की रानभाज्या येतातच आणि ज्या मिळतील त्या शक्यतो खाव्यात. कांदा घालते मी आता त्यात. कांदा मुद्दाम थोडा मोठा चिरलाय, कारण बारीक चिरला तर त्या भाजीमध्ये तो दिसत पण नाही. ती भाजी अगदी गाळ होते ना, पटकन शिजते ती भाजी. जरा कांदा भाजू देऊ आपण. कांदा लाल झाला चांगला. भाजी टाकून घेते सगळी. मीठ लगेच टाकून घ्यायचं.
हे बघा, या भाजीला कसं पाणी सुटलं. बघितलं ना भाजी केवढीशी झाली, खूप थोडी होती ही भाजी. म्हणून मीठ वगैरे टाकताना पण कमीच टाकायला लागतं ना, नाहीतर आपण भाजी एवढी मोठी बघून मीठ टाकलं जास्त की ते खारट झालंच मग. तिला जरा पाणी आटू द्यायचं चांगलं, कारण पाणी सुटतं ना लगेच. थोडं पाणी आटू देऊ आपण त्याचं. हे बघा भाजी झाली, सुकी झाली कशी बघा. कांदा मोठा चिरल्यामुळं असा कांदा दिसतो, नाही तर मग बारीक चिरला असता ना तर तो भाजीमध्ये दिसला पण नसता. आज आणायचे बाजरीची भाकरी केली, बाजरीची भाकरी. बघा आज बाजरीची भाकरी केली, बाजरीची भाकरी आणि कुरडूची भाजी. योगायोग चांगला आला, बाजरीची भाकरी आणि कुरडूची भाजी. कशी वाटली कुरडूची भाजी, बाजरीची भाकरी, कमेंट करून सांगा. कोणी कोणी खाल्ले कोणाला माहिती. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.